बघा सासा सुनाची होळी.
त्याला रंगाने भर भरीत असते होळी बघा.
अगं माय सासा सुनाची होळी.
पाण्याची होळी.
तिकडे लेकर कसले रंग खेळायले.
आता नाही होळी खेळायची, ही भांडी झाली का तेव्हाच होळी खेळायची.
आता मला कलरच कोणी देत नाही.
देत असत या.
आहार तिकडं मावशी
उधारी लावली की दत्त मामाच्या इथं तिथून घेऊन जातो. वय जाणं तिथे
लेकर बोलतात लेकर.
जबर कोण देत बघू उदार तुम्हाला.
बघा.
अण्णा
बर
चल,
बर.
कालचा सैराट होळीचा व्हिडिओ किती गेला माहिती आहे का? कालचा सैराट होळीचा व्हिडिओ
वन मिलियन गेला.
two million two million.
One नाही दोन दोन
बाबो सगळ्याच्या मागून पुढे गेला म्हणायचं.
काल एक वाजता सुरू केलता आपण.
ही कुठे गेला आपला घोड्या कुठे गेला?
आवला आवला
त्याला लय आल्यात कमी.
काय भाऊ म्हणजे झोपला. आला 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 महागून.
आला उठून आला भाऊ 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 हजार
लय कमीच आला भाऊला म्हणा. अर्धी निघत आहे बघ. दोन मिलियन गेला.
ही बघा कालचा कालचा होळीचा सलिया.
सध्या.
ए लंगड्या,
इकडे बघ.
तिकडे बघा परश्या.
आरची दाखवा. आरची आणि अंजली.
आणखी
अंजी वे अंजली आणि अंजली.
कुशाल भांडे खेळ घाशीत बसला इथं <laughs> होळी खेळायची सोडून.
आता एवढे भांडी झाले का तुला खूप पैसे कटाळ होळी जातात नाही नाही खेळताय मग होळी.
तुला पैसे देत नसतोय मी.
मम्मी कशा रप कशा गया चढी मुतूस तर आग ते चढी मध्ये मुत मुत मुतन का ती
चल ना बाबा.
अय तुलाच खेळायचे काय, आम्हाला पण खेळायचे तर. तुमच्या दोघीची लय मजा आहे मी पप्पा थोडे घेईन.
पैसे मला जर कोणी पाहिलं त्याची कलर लावे ना, मी त्या बारक्या ज्युनियर संघाचा पत्र पत्राचा कलर मध्ये मिक्स करून लावेल.
अहो लय चिडाले रे, लय चिडाली बघा.
तुला तर माहित नाही आमची आयडिया. मग सगळं तुम्ही ते केले तर
ते पण सगळं
ए चला सगळ्याचे धन्यवाद करा एकदा. सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा द्या. काल आमचा
सगळ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. सगळ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अरे एका दिवसामध्ये देतात जा.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, आता आम्हाला उजडलेला आहे.
आई तू म्हण.
आता आम्ही भांडे घासत आहेत. थोड्या वेळाने आम्ही होळी खेळतात. तुम्ही पण खेळा बघा तिकडे.
माय इकडं माय.
सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हे यार कपड्यावर रंगाव झाले.
कालच्या व्हिडिओ बद्दल बोला की.
ठीक आहे ना बोलायचं.
अरे कपडे आहेत की
मित्रांनो, तुम्हाला आमचा कालचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही, आम्ही ऍक्टिंग कशी केली, तुम्हाला स- तुमचा सल्या बांगड्यावाल्या भाभीचा सल्या कसा वाटला, पुन्हा लंगडा कसा वाटला, पुन्हा परशा कसा वाटला आणि आरती तर काय, आरती तर हाय.
ते टाकत चालायला लागलाय.
आणि अंजी कसली वाटली तिकडे कमेंट बॉक्स मध्ये कळवा.
आता मग अंजू लय भारी होती की.
टाईट येण्याची
कशा येण्या तर बघा कशा केळीचे कान हलायल्यावर हलायलेले आहेत.
घोसलं होतं.
गोळ किती का अंजूबाई?
मग
आजूबाजूला गुळ ती.
बर.
भावड्यानं धरलं, मग मी गाण्याला धरलं. भावड्यानं गाण्याला मी ना धरलं.
पप्पा दादाची मजा सांगा ना. अरे दादी आम्ही इकडे पळत आला होतो तिकडं
माहिती मला गाण्याला धरायचं होतं.
हं.
ते म्हणलं तरी. बघा मित्रांनो, सकाळ सकाळ होळी खेळायची आणि भांडे घाशीत बसला.
इकडे तिकडे मी तर एकदम लागलं गाण्याला होता
काय करावं आता?
हं.
म्हणजे मी थांबले.
मी तुझी कशी आहे कलर यायला कोणी पैसे देईना गेलाय आम्हाला.
लास्ट लाल काय सास.
आम्हाला इथं भांडे घासाय बसवलंय कोणी नाही ना.
इथं नालीमध्ये बुडवायची एक एक धरून.
हो आता आज होळी आहे खरं माझी छोट कापाय लागली तर कापाय
हाय की गण्याची?
इथं तिनं खेळलं तर बरं आहे, नाही तर काठीनं बरगडच मोडते एखाद्याचं.
काय होय पण छोट चैन पण छोट वाहिले तर.
हा.
आता ज्युनियर संघाला बाहेर आणा की ते ह्याचे ग- गावऱ्याची राख लावायची असते त्याच्या अंगाला.
ए गार हात आहे तर गुंडाळून आण कशात.
ए जानू, हे कागद गोळा कर की काही उगाच का टाकली, हे भरून ठेवावं लागेल की पुड्या बांधायला.
गजा.
काय गिऱ्हाण आहे का नाही तुम्हाला?
हा ना नाही ती कागद गोळा करू द्या ना, ती पु- पुढच्या वर्षी पुन्हा आणखी कलर लागायचा नाही का?
हो, कागद गोळा करून ठेवा, पुढच्या वर्षी होईल अजून.
हा काय मग हेच का उडीणार आहेत काय रंग?
असं का नाही बाया कशा लस वडाय घेत्या तितकाली चिमट उडवा रे बाबा नो.
इकडे बघा
आला तू तर काय नाही निवड गिने गेले आणि करायची गाडी.
नाना दाखव की ओ नाना, आज आहे का लेकराचा म्हणजे का पोराचा आणि पोरीचा मान असतो या
कुमाराकडे दाखवा ना एकदा. दाखवा कुमारा. कुमार्या कुमार्या.
काय आता
ना ना
होळीचा.
गजा माग सर.
होळीचा हे आहे काय केलं काय एकात एक ही सारा काय मोबाईल ही लेकर एक असं करते तर का नाही की तितकं असतंय का काय?
अहो बांधा का तुम्ही ती एकच असते नाना कलर. कुठं टाकू?
ए गाजिया सांग का जरा तुम्हाला उतर.
पाच नंतर लावायचं त्या कलरला.
ए आर उडू नका मग, आर कलर उडून ए, ए, कलर तुम्हाला कलर उडू नका उतर कलर ते इतका उडीत असेल का रे?
आ, खाली पडा खाली पडला तर घेता की
अहो
ए कागद गोळा करून
नाना.
मग कितीतरी लेकरायला उडवायला लावता.
ठेवा. कागद हे पुन्हा बांधून ठेवायला कागद गोळा करून ठेवा.
नवलच आहे बाय तुमचं एक.
हम्म.
ते फुकार लागायचं.
हा.
नवीन वर्षामध्ये निघलेलंच आहे बाबा.
तर गज्या.
सॉरी हा भैया, sorry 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 भैया, सॉरी.
अरे त्या junior संघाला बघा तिकडे. ए ए गाजा फुगा इथे तू. हा फुगा इथे.
दोन वर दोन वर.
हाय माझा कालू कालू थांबा, काहीच ठेवत नाही, व्हिडिओच काढायचा आपल्याला.
हॅपी होली. नाका लेकरा.
थांबा.
छिल्लं दिलं तर
अरे भीग चुनर वाली मेरा रंग बसरे. हे काय झालं? फेल काय म्हणाले गाणं फेल?
जरा जा तिकडे तू.
ए, रंगा, काय
तुमच्या अंगाला कलर आहे तर.
ए, अगं लेकराला कलर लावून लागते बरं का?
नाही म्हणलाय की.
व्हिडिओ मध्ये जमत नाही ते.
कसं बघत आहे?
हाय हॅपी होली मित्रांनो.
रात्री मुतून झोपा.
थांबा, भांडारा राहिला आपला.
अरे असं लाल लाव की मला तसं लाल लाव की.
बसला करा केलं व्हिडिओ कॉल करा.
ए थांब, कसं जाणू कोण?
ए थांबा एवढं राहू दे.
करा.
ए, मामा ही लाल ही
तर अशा पद्धतीने सगळ्याला होलीच्या हार्दिक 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 शुभेच्छा पांडे.
नीट लावा रे.
सगळ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना होळीच्या हार्दिक
ए छोरीवाणी, ए ए, असं घे, असं असं घे, लावते.
टांगा टांगा.
ए थांबा, कपडे ली लावू नका. गबासा जानूच्या मैत्रिणी आल्या, ओळखून येणाऱ्या मैत्रिणी आल्या जानूच्या.
अरे बास कर की. तुम्हाला बोटच करतो की आता बराबर मी.
चला सगळ्यांना होलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा पांडे. बघा हे जानूच्या मैत्रिणी एका ब- ए, ए,
बघा अशी नकुशीची आता का नाही माल तुटलेली आहे दीड लाखाची.
ए, बाई, रडा काय झाली?
रडायचा दस्ता. ये नकुशी कैसी थी, अब कैसी हो गई? इधर देखो.
बाहेर ही खंडा जा, तोंड सगळं बाहेर.
पाणी बकेटात
काय झालंय? चकपक दिसायला लागलाय गाड्याकडे या.
गरीब लेकराची पोर आमच्या मित्रांनी.
माझा अंडीचा कार्यक्रम झाला माझा.
अरे इकडे कसला लुक केलाय? ए आता उभा घे आमच्या दोघात. मी हिला नाही तू गोल असं वडीत आणणार आहे आणि तू चल दिसतो तुला सोबत येतो. हाय मेरा काल.
हाय मेरा कालू. कालू थांबा.
हॅपी होली.
काहीच ठेवत नाही. व्हिडिओ काढायचा.
अरे झाडू कुठे गेला? माझ्या हातातला होली.